RSS म्हणलं की कडव्या विचारांची एक शिस्तप्रिय संघटना आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसी विचारांना पर्याय म्हणून जे काही विचार देशात उभे राहिले त्यात RSSच्या संघटनेचं नाव कायम आघाडीवरती राहिलेलं आहे. आणीबाणीच्या काळानंतर जनता पक्षाच्या सरकारमध्ये जनसंघाचे नेते होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जनसंघाचे नेते होते. पण गांधी हत्येनंतर Congress आणि RSSचे संबंध हे कायमच ताणलेले राहिलेत. 1948मध्ये महात्मा गांधींची दुर्दैवी हत्या झाल्यानंतर संघावर काही काळ बंदी घालण्यात आली होती. पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी काही काळानंतर ही बंदी उठवली. अर्थात त्यांनी काही अटी घातल्या होत्या. पण 1966ला इंदिरा गांधींनी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सहभागी होण्यास बंदी घातली होती. इंदिरा गांधींनी घातलेली बंदी ही आता 58 वर्षांनंतर पुन्हा चर्चेत का आली आहे? इंदिरा गांधींनी ही बंदी का घातली होती आणि Narendra Modi सरकारने नेमका कोणता निर्णय घेतलाय, विरोधकांची याच्यावर प्रतिक्रिया काय, हे सगळं जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रोहित हरीप, Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या सरकारने घेतलेल्या एका निर्णयाची सध्या सोशल मीडियावर मोठी चर्चा सुरू आहे. भाजपचे पदाधिकारी असलेले अमित मालवीय यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक पोस्ट टाकली आहे. या पोस्टमध्ये 1966मध्ये इंदिरा गांधी यांनी जो निर्णय घेतला होता त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. 1966मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी काढलेल्या एका आदेशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्यत्व घेण्यास बंदी घातली होती. ही बंदी मोदी सरकारने आता उठवली आहे आणि ही बंदी उठवणारी एका ऑर्डरचा फोटो अमित मालवीय यांनी त्यांच्या पोस्टमध्ये जोडला आहे. पण या पोस्टमुळे मोदी सरकारच्या निर्णयापेक्षा जास्त चर्चा आहे ती इंदिरा गांधी यांनी घेतलेल्या बंदीच्या निर्णयाची. इंदिरा गांधी यांनी ही बंदी का घातली होती? तर 1966मध्ये दिल्लीमध्ये पार्लमेंटच्या बाहेर एक जनसमुदायाने मोठा मोर्चा काढला होता. या मोर्चाची मागणी होती ती म्हणजे गोहत्या या प्रकाराला गुन्हा म्हणून घोषित करण्याची. देशातले सगळे उजवे गट, संघ परिवार यांच्या पुढाकाराने हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचं पर्यवसन नंतर एका मोठ्या दंगलीत झालं आणि या दंगलीत पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 7 जण ठार झाले होते, तर अदमासे 100 कोटींचं नुकसान झालं होतं. अर्थात ही त्यावेळची माहिती आहे. या दंगलीनंतर इंदिरा गांधींनी सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्यत्व घेण्यास मज्जाव केला. जवळपास 58 वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बंदी कायम होती. आता 2024मध्ये Narendra Modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच ही बंदी उठवण्यात आली आहे. गेल्या काही दिवसातल्या राजकीय घटना जर बघितल्या तर संघ आणि भाजपचे संबंध हे थोडेसे ताणलेले असल्याचं वेगवेगळ्या घटनांमधून दिसून आलेलं आहे. नड्डा यांनी मध्यंतरी भाजपाला संघाची गरज नसल्याच्या आशयाचं विधान केलं होतं, तर सरसंघचालक मोहन भागवत हे त्यांच्या भाषणातनं सातत्याने सरकारला कानपिचक्या देत असतात. या घटनांच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने घेतलेला हा निर्णय नुसताच महत्त्वाचा नाही ठरत, तर संघाशी बिघडलेले संबंध चांगले करण्यासाठी केलेली ही खेळी आहे का, अशी मतं व्यक्त केली जातात. Congress चे नेते Jairam Ramesh यांनी सरकारच्या निर्णयावर सडकून टीका केली आहे. त्यांनी सांगितलंय की वाजपेयी पंतप्रधान असताना सुद्धा हा निर्णय कायम ठेवण्यात आला होता.
तशी आठवण त्यांनी मोदी सरकारला करून दिली आहे. Congress चे अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खरगे यांनी या निर्णयातनं मोदी सरकारवर सडकून टीका करताना संघावर वल्लभभाई पटेल यांनी कशी बंदी घातली होती याची आठवण करून दिली आहे. मोदी सरकारच्या निर्णयामुळे सरकारी कर्मचारी, त्यांचे हितसंबंध आणि त्यांच्या राजकीय भूमिका यात गोंधळ निर्माण होऊ शकतो असा आरोप केला आहे. सरकारी पातळीवरून या संदर्भात अधिकृत अशी कोणतीही प्रतिक्रिया किंवा माहिती देण्यात आलेली नाही. पण लोकसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना भाजप सरकारची ही खेळी नक्कीच बरंच काही सांगून जाते. तुम्हाला या निर्णयाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तुमची मतं आम्हाला कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.